भाजपनं दबाव तंत्राचा वापर केला आहे. बाहेरून आलेल्या लोकांनी हे घडवून आणलं असलं तरी आमच्या जनतेला हे पटलेलं नाही. हे आमच्या स्वाभिमानी जनतेला आवडलं नसून सांगोल्यात गुलाल हा शिवसेनेचाच असेल आणि नगराध्यक्षही शिवसेनेचाच होईल असंही माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलं आहे. सांगोला नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं शहराच्या राजकारणात नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. शेतकरी कामगार पक्षानं नगराध्यक्ष पदासाठी जाहीर केलेल्या उमेदवाराचा भाजप पक्षप्रवेश आणि त्यांनाच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्यानं शिंदे गट शिवसेनेचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी भाजप आणि शेतकरी कामगार पक्षावर सडकून टीका केली आहे. भाजपनं दबाव तंत्राचा वापर केला आहे. बाहेरून आलेल्या लोकांनी हे घडवून आणलं असलं तरी आमच्या जनतेला हे पटलेलं नाही. सोलापूर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी भाजप, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी युती होऊ शकली असती, मात्र भाजपनं एकाधिकारशाही वापरत कोणाशीही जुळवून घेतलं नाही. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर निकालानंतर या सगळ्याचं विश्लेषण होईल असा इशाराही शहाजीबापू पाटील यांनी दिला आहे.
या ठिकाणी शिवसेना नगराध्यक्ष आणि तेवीस नगरसेवक हे एका चिन्हावर आम्ही लढतो. विरोधकांनी व्यूहरचना मला अडवायसाठी केलेली आहे. मी कोणतीही व्यूहरचना करणार नाही. मी प्रामाणिकपणे दोनशे कोटीचा या गावाचा केलेला विकास घेऊन जनतेसमोर जाणार आहे आणि माझ्या कामाचं फळ म्हणून मला एकदा मत द्यायची विनंती करणार.
जे कुटिलतेचं राजकारण झालं परवा, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
अत्यंत मी दुःखी झालो, कारण भारतीय जनता पार्टीबरोबर मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यापासून कायम चांगला वागलो. त्यांच्या सर्व निवडणुकीतनी मी भाग घेतला. माढा मतदारसंघातही भाजपचं मी काम केलं आहे, इतर मतदारसंघातही भाजपच्या सभा द्यायला मी गेलो दोन्ही लोकसभेत. भारतीय जनता पार्टीचं मी प्रामाणिक काम करत असताना सुद्धा त्यांनी कारण नसताना हा माझ्या विरोधात का डावपेच रचला हेच मला कळायला तयार नाही. परंतु माझे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं नेतृत्व घेऊनच मी जीवनाचा शेवटचा श्वास सोडणार आहे. त्यामुळे माझ्यावर कुणी किती व्यूहरचना केली तरी धनुष्यबाण आणि शिंदे साहेब हे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे.
आत्ताच्या सध्याच्या राजकारणामध्ये तीन पक्ष इकडे एक साईडला झाले आणि तुम्हाला एका बाजूला टाकलं, याबद्दल काय वाटतंय अजून?
निश्चितपणाने तुम्ही विचार करा, एवढ्या सगळ्या जणांना अडवायसाठी एक व्हावं लागते. मी माझी ताकद मोठी आणि गेल्या वेळी मी ते दाखवली. गेल्या वेळी सगळे एकत्र आलती तरी राणीताई माने मी निवडून आणल्या.
परवा
सांगोल्याची जनता निश्चितपणे माझ्यावर प्रेम.
आता तालुक्यातील इतर पक्ष तुमच्यासोबत युती करणार अशी चर्चा चालू आहे, कितपत खरा आहे?
कोणते पक्ष
इतर जे आहेत छोटे मोठे, जे छोटे पक्षात राहिलेले आता त्यांनी अर्ज भरले आहेत, ते तुमच्यासोबत
बघू आता चर्चा झाल्यावर यांच्यात मिसळल्याने बरोबर मी जाणार नाही. आमची बारकी बारकी लोक जर आली तर त्यांच्या बरोबर आम्ही सामोरपणाने चर्चा करू. त्या मोठ्या माणसाला श्रीमंत तिकडं नको, बाळासाहेब एरंड्यांच्या महालात आपल्याला जायचं नाही, आपण आपली गरिबाची लढाई खेळू.
सांगोल्यातील सांगोल्यातील जनता तुमच्या पाठीशी आहे आणि या निवडणुकीत तुम्हाला विजय मिळतोय आणि विजयाचा गुलाल तुमचाच आहे असं त्याबद्दल थोडंसं सांगा.
जनतेच्या समोर जाणं माझं कर्तव्य आहे. माझी भूमिका आणि मी केलेलं काम त्यांच्या समोर ठेवणं ही माझं काम आहे. आता त्यातून मतदान हे जनतेचा निर्णय असतो, पण मला खात्री आहे की या निवडणुकीत सांगोल्याची मतदार आणि जनता मला भरभरून आशीर्वाद देईल.
नगराध्यक्ष पदासह तेवीस उमेदवार सध्या एकाच चिन्हावर निवडणूक लढवतात, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
हे सांगोला नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदा घडत आहे.
सांगोला नगरपालिकेच्या दृष्टीने तुमची विजन काय आहे?
मला आता भुयारी गटाराचं काम भरभर पहिलं पार पाडायचं आहे. ती पार पडल्या पडल्या सिमेंट कॉन्क्रीटचे जे हायवे पंढरपूर आपला सांगोला, बहुत सांगोला ज्या सिस्टीमने केला त्या सिस्टीमचे मला रस्ते करायचे आहेत, जेणेकरून ऐंशी वर्ष परत त्या रस्त्याचा तुकडासुद्धा निघाला नाही पाहिजे.
हम्म.
आणि तो माझा प्रोजेक्ट तयार करून मी वर ऑलरेडी पाठवलेला आहे.
परवाच्या मुलाखतीमध्ये चेतनसिंह केदार आणि बाळासाहेब एरंडे यांनी असं ठणकावून सांगितलं की नगराध्यक्ष हा फक्त भाजपचाच होणार. त्यावरती तुमची हां त्यावर
कमळावर निवडून येणार.
कमळावरती निवड.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता कसं मी प्रतिक्रिया द्यायची का नाही विचार करू. या लहान पोरांचं कशात मला काय विचार, दोन मोठ्या कुठल्या माणसांनी दिली तर मी प्रतिक्रिया देईन, बारकी पोर बोलते ते बोलू द्यायचं. धन्यवाद.